विरारमध्ये टँकरच्या धडकेत दोघांचा मृत्यू झालाय. यामध्ये एका चिमुकल्याचा जागीच मृत्यू झालाय. शुक्रवारी दुपारी म्हणजेच आज दुपारी शाळेतून घरी परतत असताना विरार पश्चिम HDL global बछडा सोसायटी समोर एका इमारतीच्या गेटवर टँकरने एका 5 वर्षीय मुलाला व त्याच्या आईला चिरडलंय. या संपूर्ण घटनेमध्ये आई ही गंभीररित्या जखमी होती. तिला उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, परंतु नुकताच तिचा देखील मृत्यू झालाय. तर 5 वर्षीय मुलाचा जागीच चिरडून मृत्यू झालाय. विवान राजेंद्र यादव वयवर्ष 5 असं या मुलाचं नाव असून तो त्याच्या आईसोबत शाळेवरून परतत होता. यावेळेस आई व मुलगा येत असताना टँकर चालकाने व्यवस्थितरित्या पाहिलं नाही आणि रिव्हर्स घेत असताना त्यांचा जागीच मृत्यू झाला. या संपूर्ण घटनेमध्ये पाहण्यासारखं आहे की ग्लोबल सिटी आणि नारंगी फाटक या दोन्ही परिसरांमध्ये सतत टँकरने मृत्यूची संख्या ही वाढलेली आहे. टँकरच्या धडकेने गेल्या काही दिवसांपूर्वी एका तरुणाचा देखील अशाच प्रकारे दुर्दैवी मृत्यू झाला होता. तर चक्क आज हे भूतदान एका चिमुकल्याला आणि त्याच्या आईला भरावं लागलेलं आहे. सततच्या होणाऱ्या अपघातांनंतर देखील पोलीस यावर काय कठोर निर्णय घेतात याकडे पाहण्यासारखं असेल, कारण गेल्या काही चौकशांमध्ये देखील पोलीस तपास करतात, परंतु ना टँकरचे मालक सापडतात ना त्यांचे ड्रायव्हर. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये पुन्हा एकदा अपघातांची मालिका सुरू होते. या घटनेमध्ये देखील पोलिसांनी घटनास्थळी येऊन सर्व चौकशी करून या ठिकाणी पाहणी करून आता पुढील तपासाला सुरुवात केली आहे. परंतु हा ड्रायव्हर सापडतो का हे देखील एक गंभीर विषय आहे. या संपूर्ण घटनेमध्ये आई जीवदानी या कंपनीचा टँकर होता, ड्रायव्हर फरार झालेला आहे. तर यामध्ये एका चिमुकल्याचा मृत्यू झालाय.